नमस्कार मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार एकोणीस तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण इयत्ता पाचवीच्या विषयाची विषय आहे प्रथम भाषा आणि गणित, म्हणजेच मराठी आणि गणित या प्रश्नपत्रिकेची उत्तरसूची आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि संच आहे डी, तर डी संच ज्यांच्याकडे नसेल त्यांनी प्रश्न क्रमांक वेगवेगळ्या ठिकाणी आलटून पालटून आले असतील ते शोधण्याची तसदी घ्यावी लागेल, एवढं मात्र आहे. आणि डी वाल्याने सरळ सरळ आपले उत्तर चेक करायला हरकत नाही. तर मित्रांनो, आप माझं चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जर काही व्हिडिओमध्ये तुम्हाला चुका आढळल्या तर कॉमेंटमध्ये मला निश्चितपणे निसंकोचपणे कळवा, नक्कीच त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करेन. तर विभाग पहिला आहे प्रथम भाषा म्हणजेच मराठी. तर सुरुवात करूया मित्रांनो. प्रश्न पहिला, पुढीलपैकी समानार्थी शब्दांची अयोग्य जोडी असलेला पर्याय निवडा. तर याचं उत्तर येतं मित्रांनो सदावर्त अन्नछत्र. तर उत्तर आहे मित्रांनो सदावर्त अन्नछत्र, पर्याय क्रमांक चार. प्रश्न दुसरा, खालील शब्दकोड्यामध्ये गूढ, दृष्टी, निर्मिती या अर्थाचे शब्द मिळण्यासाठी अनुक्रमे कोणती अक्षरे येतील? तर अक्षरे येतील मित्रांनो पर्याय क्रमांक एक मधील ग, ज आणि च. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, खाली दिलेल्या अर्थाची योग्य म्हण पर्यायातून निवडा. क्षुद्र माणसे क्षुद्र वस्तूंना भाळतात, तर याचा अर्थ आहे पर्याय क्रमांक तीन कोकडा सॉरी कोल्हा काकडीला राजी. प्रश्न क्रमांक चौथा, पुढील शब्द शब्दकोशातील क्रमाने लावले असता उजवीकडून दुसरा येणारा शब्द कोणता? शब्द आहेत विश्व, विजय, विषय, विजार, विचार, विसंवाद. तर उत्तर येतं दोन नंबर पर्याय विषय. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न पाचवा, खाली दिलेल्या वाक्यांमध्ये चुकीचा असलेला भाग पर्यायातून निवडा. तर याचं उत्तर येतं मित्रांनो पर्याय क्रमांक चार ब. प्रश्न सहावा, खालील वाक्य अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य पर्याय निवडायचा आहे. आपली लबाडी पकडली जाईल या भीतीने मोहनचे च्या ची डॅश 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 काय? तर उत्तर येतं बोबडी वळली, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न सातवा, रिकाम्या जागी योग्य अलंकारिक शब्द पर्यायातून निवडा. आमच्या वर्गातील सर्वात कमी उंचीचा संजू म्हणजे टिंबटिंबच जणू वामन मूर्ती, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. उपकाराखाली दबलेला या शब्दसमूहाबद्दल शब्द आहे मित्रांनो मिंधा, पर्याय क्रमांक चार.
उतारा दिलेला आहे मित्रांनो, तर उतारावर आधारित असलेले प्रश्न आपल्याला या नऊ ते अकरा प्रश्नांचे उत्तर देऊन सोडवायचे आहेत. तर प्रश्न नववा आहे, मायाच्या आईचे मातृभूमीवरील प्रेम कशावरून दिसून येते? तर पर्याय क्रमांक दोन, मुलीला देशासाठीच काम करण्यास सांगितले, पर्याय क्रमांक दोन. दहावा आहे, माया हुशार मुलगी होती हे पुढीलपैकी कोणत्या वाक्यावरून दिसत नाही? तर पर्याय क्रमांक चार येतं, तिचे वडील सतत आजारी असत. अकरावा प्रश्न आहे, पैसे मिळवण्यासाठी मायाच्या आईने कोणते काम केले? पर्याय क्रमांक एक, शिवणकाम. बारावा आहे, पुढीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखा. उत्तर येतं काळजी, चिंता, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न तेरावा, पुढीलपैकी एक वचन आणि एक वचनची अयोग्य जोडी, पर्याय क्रमांक चार, वानर आणि वानरी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे चौदावा मित्रांनो, पुढीलपैकी अशुद्ध शब्दाचा पर्याय निवडायचा आहे. तर अशुद्ध शब्द दिलेला आहे मैत्रिणी, पर्याय क्रमांक दोन. पुढीलपैकी अयोग्य शब्द समूह अयोग्य असा समूहदर्शक शब्द कोणता आहे? तर तर मित्रांनो या ठिकाणी थोडीशी दुरुस्ती आहे. पंधराव्या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, पिकत घातलेल्या आंब्याची राई आणि केळीचा घोस हे चुकीचं आहे, तरी आपण एक पर्याय क्रमांक गृहीत धरावा. सोळावा प्रश्न, खाली दिलेल्या वाक्यातील काळ सांगायचा आहे. तर काळ आहे भूतकाळ आणि पर्याय क्रमांक तीन. सतरा ते एकोणीस साठी संवाद दिलेला आहे, तर या संवादाचं आपल्याला खाली दिलेल्या प्रश्नाची उत्तरं द्यायची आहेत मित्रांनो. तर प्रश्न सतरा सतरावा आहे, वरील संवाद घडला ती वेळ कोणती असावी? तर संवादातली वेळ आहे संध्याकाळची, पर्याय क्रमांक एक. अठरावा प्रश्न, वरील संवादात किती जणांचा उल्लेख आला आहे? प्रश्न अठराव्याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, आठ जण. एकोणीसवा प्रश्न, सूरजला मामांकडे का जायचे नव्हते? तर त्याची मॅच होती म्हणून, पर्याय क्रमांक दोन. अधोरेखित शब्दांचे लिंग ओळखा. रंगीबेरंगी पतंगाने आकाश सजले होते, तर पतंगाचं आपल्याला लिंग ओळखायचं आहे, ते लिंग आहे नपुसक लिंग, पर्याय क्रमांक एक. पुढील कविता वाचून काळजीपूर्वक वाचून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. तर प्रश्न क्रमांक एकवीस, पाण्यावर वर्तुळाची नक्षी कोण फुलविते? तर पक्ष्यांच्या पंखावरून ठिबकणारा पावसाचा थेंब नक्षी फुलविते, पर्याय क्रमांक चार. माडांना कोणाची उपमा दिली आहे? वीराची अशी उपमा दिली आहे, पर्याय क्रमांक तीन. तेवीसवा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आलेला नाही? तर नेत्र या शब्दाचा समानार्थी आलेला नाही, पर्याय क्रमांक दोन. चोवीसवा प्रश्न आहे, कविता व कवी यांची अचूक जोडी निवडायची आहे.
तर मित्रांनो अचूक जोडी आहे सुगी बहिणाबाई चौधरी, पर्याय क्रमांक चार. पंचवीसावा प्रश्न, खाली दिलेल्या वाक्यात एकूण सर्वनामे किती आहेत? दारामागे कोण लपलंय त्यांना मी पाहिलंय बरं का. या वाक्यातला सर्वनामांची संख्या बघायची आहे तर ती आहे तीन, पर्याय क्रमांक एक. मित्रांनो अशा पद्धतीने पंचवीस प्रश्न या ठिकाणी संपलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये लागलीच मी आपल्याला गणिताची उत्तरसूची देणार आहे, तरी काही वेळाच्या आत तीही अपलोड केली जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.